मला सांगा, कोकण म्हटलं की तुमच्या डोक्यात काय काय येतं? कोकणी माणसं, त्यांची बोलीभाषा, रानमेवा, समुद्र, आमराई, देवस्थानं, अंधश्रद्धा आणि भूतं देखील. भूतं म्हटलं की भीतीचा भोवा आलाच म्हणून समजा. भीती म्हटलं तर दोन अक्षर, पण मनात भरली की बाराखडीची आठवण करून देते. आणि जर ही भीती कुटुंबाला लागलेल्या पंचकाची असेल तर त्या कुटुंबावर भीतीचं वादळ आलंच म्हणून समजा. आणि त्या भीतीमध्ये माणसाच्या आतून काय काय घडू शकतं हे तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला पंचक ही फिल्म पाहावी लागेल. नमस्कार, मी दिव्या मोहिते, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. पंचक या फिल्मची कथा फिरते माधव खोत या पात्राच्या भोवती, जो एक सायंटिस्ट आणि संशोधक आहे. आपल्या बाबांमुळे तोही अंधश्रद्धा विरोधी विचारांचा असतो आणि त्याचे बाबा उर्फ अनंतराव हे आयुष्यभर जुनाट मागासलेल्या आणि चुकीचे संभ्रम असलेल्या रीतिरिवाजांना विरोध करत असतात. लॉजिक्स आणि सत्याची बाजू घेणारे असतात ते. अंधश्रद्धेच्या पल्याड असलेल्या सुखी आयुष्याचा आस्वाद घेत जगताना अचानक एक दिवस त्यांचा मृत्यू होतो. आणि ज्यावेळी त्यांचा मृत्यू होतो तेव्हा पंचांगानुसार त्या वेळेत अख्ख्या कुटुंबाला पंचक लागतं, म्हणजेच वर्षभरात पाच मृत्यू होण्याची शक्यता निर्माण होते. आणि इथूनच खऱ्या गमतीला सुरुवात होते. कुटुंब प्रमुख जरी अंधश्रद्धा विरोधी असला तरी बाकीचं कुटुंब थोडं फारकं होईना देवभक्त आणि मागासलेल्या विचारांचे असतात. अशा कुटुंबाची सोबत आणि आपल्या बाबांच्या पावलावर पाऊल ठेवणाऱ्या माधवची गोष्ट घेऊन आलाय पंचक हा सिनेमा. पंचक या सिनेमाला मराठी सिनेसृष्टीतला नवा प्रयोग म्हणायला हरकत नाही. आणि यासाठी एक नाही तर अशी अनेक कारणं आहेत जी पंचकला एक सुंदर आणि एक्सपेरिमेंटल सिनेमा बनवते. ही फिल्म पाहताना आपण एखादी गोष्ट पाहतोय किंवा ऐकतोय असा भास तुम्हाला नक्की होईल. हटके विषयाची निवड, विषयाचं सुबकतेने गोष्टीत रूपांतर आणि गोष्टीला सहज सोपं करून प्रेक्षकांना भावतील असे संवाद, या सगळ्याची सांगड व्यवस्थित जमून आली की एक इंटरेस्टिंग फिल्म तयार झालीच म्हणून समजा. आणि ही धुरा मस्तपणे पेलवणारे दिग्दर्शक आणि लेखक जयंत जठार आणि राहुल आवटे यांचं विशेष कौतुक तर करायलाच हवं. आपल्या कलाकारांकडून योग्य ते भाव टिपण्याचं कसब असलेला दिग्दर्शक असला किंवा दिग्दर्शकाला हवे ते भाव सहजतेने पेलणारे कलाकार असले तर फिल्मचं शूटिंग फारच सहज आणि सोपं होऊन जातं. दिग्दर्शक लेखक जयंत जठार आणि राहुल आवटे यांनी लिखाणासह दिग्दर्शनही उत्तम केले असं म्हणायला हरकत नाही. बरं, हे तर झालं कथा, लेखन आणि दिग्दर्शनाबद्दल. आत्ता वळूयात पात्रांच्या परिचयाकडे. खऱ्या आयुष्यातही आपल्या बाबांच्या पावलावर पाऊल ठेवणाऱ्या आदिनाथ कोठारेने सिनेमातही आपल्या बाबांच्या पावलावर पाऊल ठेवणाऱ्या आणि खऱ्याची बाजू घेणाऱ्या माधवची भूमिका उत्तमरित्या साकारली. त्याची जोडीदार आणि त्याला योग्य ठिकाणी सल्ला आणि साथ देणाऱ्या रेवतीची भूमिका साकारली आहे अभिनेत्री तेजश्री प्रधानने. आत्मा नावाच्या हळव्या पण कॉमेडी अशा भावाच्या भूमिकेत आहेत अभिनेते आणि कॉमेडियन आनंद इंगळे. त्यांच्या अस्सल कोकणी बायकोची म्हणजेच कावेरीची भूमिका साकारली आहे अभिनेत्री नंदिता पाटकरने. भोळ्या भाबड्या काकांच्या भूमिकेत आहेत ज्येष्ठ अभिनेते आणि नाटककार सतीश आळेकर. चुलत भावांच्या भूमिकेत आहेत सागर तळाशीकर आणि आशिष कुलकर्णी. तर अनुया वहिनीच्या भूमिकेत आहेत अभिनेत्री संपदा कुलकर्णी आणि गुज्जू ॲक्सेंट मधल्या वीणा वहिनीची भूमिका निभावली आहे अभिनेत्री दीप्ती देवी यांनी.
गोष्टीत ट्विस्ट आणते ती परंपरेचा पगडा असणारी उत्तरा आत्या आणि ही भूमिका साकारली आहे ज्येष्ठ अभिनेत्री भारती आचरेकर यांनी. या सगळ्यात अगदी ठराविक आणि गरजेच्या ठिकाणी प्रकट होणाऱ्या माधवला दिशा दाखवणाऱ्या अनंतरावांच्या भूमिकेत आहेत ज्येष्ठ अभिनेते आणि नाटककार दिलीप प्रभावळकर. जसं पदार्थात मीठ चवीचं काम करतं, अगदी असंच काम केलंय दिलीप प्रभावळकर यांनी. या सिनेमात दिलीपजींचा काही मोजक्या सीन्स पुरता जरी प्रेझेन्स असला तरी त्यांच्या उत्तम अभिनयामुळे तो शेवटपर्यंत प्रेक्षकांना जाणवत राहतो. या फिल्ममध्ये सदाबहार गीतकार गुरु ठाकूर यांनी शब्दबद्ध केलेल्या आणि मंगेश धाकडे यांनी संगीत दिलेल्या गाण्यांनी तर चार चांद लावलेत. पूजा गुप्ते यांनी टिपलेल्या फिल्ममधून तुम्हाला कोकणचं एक वेगळं दर्शन घडेल एवढं नक्की. धगधगल माधुरी दीक्षित Nene आणि डॉक्टर श्रीराम नेने यांनी या सिनेमाच्या निर्मात्यांची भूमिका देखील चोख बजावली आहे आणि याची प्रचिती तुम्हाला फिल्म बघताना नक्कीच येईल. पण म्हणतात ना, प्रत्येक चांगल्या गोष्टीची एक तरी वाईट बाजूही असतेच. पंचकच्या बाबतीत वाईट नव्हे तर लूप होल्स म्हणू शकतो अशा काही गोष्टी पाहताना लक्षात येतात. त्या म्हणजे ही गोष्ट जरी एका कुटुंबाची असली तरी कुटुंब सदस्यांच्या बोलण्याच्या तऱ्हा ऐकल्यावर वेगवेगळ्या ठिकाणची माणसं एका घरात आल्यासारखं वाटू लागतं. त्यांची बोली आणि नात्यांना स्पष्टता येईल अशा गोष्टी फिल्म्समधून मिसिंग वाटतात. मध्यंतरापर्यंत फिल्म खूप इंटरेस्टिंग टप्प्यावर येऊन पोहोचते. बरेच प्रश्न आणि सस्पेन्स निर्माण होतो, पण त्यांची उत्तरं दुसऱ्या भागात मिळत नाहीत. अंधश्रद्धा निर्मूलन, देहदान यासारख्या कित्येक महत्त्वाच्या आणि सामाजिक जागृती निर्माण करणाऱ्या मुद्द्यांवर जरी या फिल्ममध्ये बोललं जात असलं तरी पूर्णपणे या विषयांना न्याय मिळत नाही असं वाटतं. हे मुद्दे आणि अभिनेते दिलीप प्रभावळकर यांचा दुसऱ्या भागात योग्य वापर करून घेता आला असता तर या गोष्टीचं आवर्तन पूर्ण झालं असतं आणि फिल्म अजून इंटरेस्टिंग होऊ शकली असती एवढं नक्की. पंचक हा मराठी सिनेसृष्टीतला एक हटके सिनेमा नक्कीच ठरेल आणि प्रेक्षकांनाही आवडेल एवढं नक्की. कलाकृती मीडिया पंचक या सिनेमाला पाच पैकी चार स्टार देते. मित्रांनो, हा धमाल फॅमिली ड्रामा चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कलाकृती मीडियाला नक्कीच लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.